नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसला नुकताच प्रारंभ झाला असून याच निमित्ताने आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये विविध नवदुर्गा कर्तृत्ववान महिले महिलांचा सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची ओळख व्हावी याच उद्देशाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नऊ दिवस नवदुर्गेंचा सन्मान या अध्यक्षताखाली आपण नवीन व्हिडिओ, एकूण नऊ व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल नवीन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका आज आपण कोणत्या नवदुर्गेची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर आज आपण संगीत क्षेत्रातील आणि गायन क्षेत्रातील अत्यंत आघाडीचे नाव असलेले आर्या आंबेकर या पुणेस्थित मराठी चित्रपट सृष्टीतील आघाडीच्या गायिका यांची इत्यंभूत माहिती देणारे आपण हा व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका आर्या आंबेकर या कोण आहेत, त्यांच्या संगीत क्षेत्राशी काय संबंध आहे, त्या त्यांचे आतापर्यंत ते कोणकोणत्या चित्रपटामध्ये त्यांनी गायन केलेलं आहे, त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत, यांची इत्यंभूत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया. तर नेमकं आर्या आंबेकर कोण आहेत हे आपण बघूया. तर श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ, उत्सव नात्याचा क्षण आनंदाचा, उत्सव आनंद द्विगुणित करूया. आजच्या कर्तृत्ववान महिला. आजचा दिवस तिसरा, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, माळ तिसरी, रंग निळा. तिसऱ्या नवदुर्गा कर्तृत्ववान महिला आहेत आर्या आंबेकर, पार्श्वगायिका, मराठी चित्रपटसृष्टी. आर्या आंबेकर यांचं पूर्ण नाव आर्या समीर आंबेकर हे आहे. त्यांचा जन्म सोळा जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नागपूर, महाराष्ट्र येथे झालेला आहे. त्यांचा व्यवसाय हा एक गायिका आहे, त्या पार्श्वगायिका आहेत. त्या सक्रिय गायन क्षेत्रामध्ये दोन हजार आठपासून त्या सक्रिय गायन क्षेत्रामध्ये आहे. त्यांची विशेष ओळख म्हणून झी टॉकीज मराठी यांनी लिटिल चॅम्प्स ही स्पर्धा लहान मुलांची आठ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये त्यांची निवड झाली होती. अंतिम पाच जणांमध्ये त्यांची निवड झाली होती. त्यापैकी एक या गायिका आहेत आर्या आंबेकर. तसेच जानेवारी दोन हजार सतरामध्ये त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलेले होते. ती सध्या काय करते या मराठी चित्रपट पटाच्या मुख्य पात्रात, म्हणजे या चित्रपटामध्ये त्यांचं मुख्य कॅरेक्टर होतं. दोन हजार सतरा जानेवारीमध्ये त्यांनी अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांची अभिनेत्री म्हणून देखील ओळख होऊ लागली होती. त्यांची संगीत कारकीर्द कशी होती ते बघूया. त्यांची संगीताची शैली ही शास्त्रीय संगीत हा त्यांचा मुख्य बाज आहे. शास्त्रीय संगीतामध्ये त्यांनी विविध प्रकारचे गायन केलेले आहे. तसेच वाद्य ते स्वरसंगीत हे चांगल्या रीतीने वाजवू शकतात. संगीत क्षेत्रामध्ये त्यांनाही विशेष आवड आहे. संगीत कारकीर्द म्हटले तर त्यांची वयाच्या पाचव्या वर्षी आई श्रुती आंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गायनाचे विविध धडे गिरवण्यास सुरुवात केलेली होती आणि वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी आपला सार्वजनिक कार्यक्रम केलेला होता. दोन हजार आठमधील सारेगमप या स्पर्धेत अंतिम फेरीमध्ये निवड झाल्यानंतर ते एकदम प्रकाश झोतामध्ये आलेल्या होत्या. त्यावेळेस त्यांचे वय अवघे खूप कमी होते, तेरा चौदा वयाच्या आतच त्यांचं वय होतं. दोन हजार अकरा साली बालगंधर्व या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी पार्श्वगायकांना पार्श्वगायनाला सुरुवात केलेली होती. रमा माधव, ती सध्या काय करते यासारख्या चित्रपटांमधून त्यांनी गाणी गायलेली आहेत. वैयक्तिक जीवन म्हटलं तर आर्या आंबेकर यांच्या वडिलांचे नाव आहे समीर आंबेकर आणि आईचे नाव आहे श्रुती आंबेकर. श्रुती आंबेकर या जयपूर घराण्याच्या शास्त्रीय गायिका आहेत. म्हणजेच आर्या आंबेकर यांना गायनाचे धडे गिर देणाऱ्या म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आई या देखील शास्त्रीय गायिका आहेत, त्या जयपूर घराण्याच्या आहेत. आणि वडील समीर आंबेकर हे व्यवसायाने डॉक्टर आहेत. म्हणजे सुसंस्कृत कुटुंब जसे आहे त्यांचे तसे कुटुंब आहेत. आर्याचे शिक्षण हे कला शाखेत त्यांनी पदवी मिळवलेली आहे. तसेच पुण्याच्या नामांकित फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी पदवी शिक्षण तसेच संगीतमध्ये कला शिक शाखेची पदवी पदव्युत्तर पदवी त्यांनी प्राप्त केलेली आहे. एम ए परिषद विद्यापीठात प्रथम क्रमांक तसेच सुवर्णपदक त्यांनी मिळवलेलं आहे. तसेच ध्वनी अभियांत्रिकी अभ्यासक्रमामध्ये त्यांनी प्रमाणपत्र देखील मिळवलेलं आहे. असे त्यांचं एकूणच शिक्षण का त्यांचे झालेलं आहे. आर्या आंबेकर यांना संगीत आणि गायन क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. त्या पुरस्कारांची यादी कोणते कोणते पुरस्कार आहेत तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आर्या आंबेकर यांनी एक अल्पावधीतच गायन आणि अभिनय क्षेत्रामध्ये आपले नाव कमवले आहे. विविध चित्रपट क्षेत्र असो, गायन क्षेत्र असो, संगीत क्षेत्र असो आणि मालिका यांच्यासाठी ते टायटल सॉन्ग देखील चांगल्या रीतीने गाताना ते दिसून आलेले आहेत. त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार आणि मानाचे सन्मान मिळालेले आहेत. ते नेमके कोणते आहेत ते बघूयात. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्यांना मानाचा संगीतमधला पहिला पुरस्कार दोन हजार आठ साली संगीत अभ्यासासाठी त्यांना माणिक वर्मा शिष्यवृत्ती सर्वात तरुण वयामध्ये मिळालेली होती. दोन हजार नऊमध्ये म त्यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला होता. दोन हजार दहा साली हरिभाऊ साने पुरस्कार, दोन हजार दहा साली त्यांना पुण्यरत्न युवा गौरव पुरस्कार, दोन हजार अकरा साली बिग मराठी रायझिंग स्टार पुरस्कार संगीत या क्षेत्रासाठी दिला गेलेला होता. दोन हजार बारामध्ये यंग अचिव्हर पुरस्कार व्हिसलिंग वुड्स इंटरनॅशनलद्वारे त्यांना प्रदान करण्यात आला होता. दोन हजार बारामध्ये डॉक्टर वसंत देशपांडे पुरस्कार, दोन हजार चौदामध्ये आर्य पुरस्कार, दोन हजार पंधरामध्ये स्वरानंद प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर उषा अत्रे पुरस्कार, दोन हजार सोळामध्ये गदिमाद्वारा विद्याप्रज्ञा पुरस्कार प्रतिष्ठान, दोन हजार सतरामध्ये Godrej Fresh Face of the Year Sahyadri Navratna पुरस्कार, दोन हजार अठरामध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट गायिका आणि सर्वोत्कृष्ट अभिनय पदार्पण झी टॉकीजद्वारे महाराष्ट्राचा फेवरेट कोण या अंतर्गत त्यांना ती सध्या काय करते या चित्रपटासाठी पुरस्कार देण्यात आलेला होता. तसेच दोन हजार एकोणीस साली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या हस्ते त्यांना लोकमत सूरज्योत्स्ना राष्ट्रीय संगीत पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. दो तसेच हृदयात वाजे समथिंग या गाण्यासाठी त्यांना दशकातील सर्वोत्कृष्ट गायिका देखील पुरस्कार देण्यात आलेला होता. दोन हजार बावीस साली चंद्रमुखी या चित्रपटातील बाई ग या सा या गाण्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका पुरस्कार देण्यात आलेला होता. तसेच दोन हजार चोवीस साली फर्ग्युसन कॉलेजमधील माजी विद्यार्थी संघटनेने त्यांना प्रतिष्ठित माजी विद्यार्थी म्हणून सन्मानित केले होते. तसेच फर्ग्युसन गौरव पुरस्कार देखील त्यांना सन्मानाने प्रदान करण्यात आलेला होता. दोन हजार चोवीस साली सरला एक कोटी या मराठी चित्रपटासाठी त्यां चित्रपटातील गाणं केवड्याचं पान तू या गाण्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट गायिका रेडिओ सिटीतर्फे प्रदान करण्यात आलेला होता. खूप लोकप्रिय झालेलं हे गाणं आहे. तसेच दोन हजार पंचवीस साली चंद्रमुखी यातील बाईग या गाण्यासाठीच त्यांना साठवा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका महिला म्हणून सन्मान त्यांचा विशेष करण्यात आलेला होता. अशा रीतीने आजच्या या तिसऱ्या नवदुर्गा संगीत आणि गायन क्षेत्रातील अग्रगण्य आघाडीचे नाव आर्या आंबेकर. आजचा दिवस तिसरा होता, माळ तिसरी, रंग निळा. नवदुर्गा सन्मान कर्तृत्ववान महिलांचा या अंतर्गत क्षण नात्याचा सण नात्याचा उत्सव आनंदाचा या मथळ्याखाली आज आपण नवदुर्गा कर्तृत्ववान महिला आर्या आंबेकर संगीत आणि गायन क्षेत्रातील अग्रगण्य नाव. त्या सध्या पुणे येथे असतात आणि चित्रपटसृष्टीमध्ये देखील ते चांगल्या रीतीने गायन आणि अभिनय ते सध्या करत आहेत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आर्या आंबेकर यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा आणि त्यांना विशेष पुरस्कार मिळाले होते यांचा सन्मान म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून आजचा हा व्हिडिओ करण्याचा मुख्य हे हेतू होता. आजच्या आपल्या नवदुर्गा होत्या आर्या आंबेकर. अशा रीतीने आज आपण नवरात्रोत्सव शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत असतानाच पहिला व्हिडिओ आपण ज्येष्ठ साहित्यिका लेखिका तारा भवाळकर मॅडम यांच्या साहित्य क्षेत्रातील कार्याचा आपण आढावा घेतला. दुसरा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील बनवलेला होता. दुसरा व्हिडिओ आपण दीपालीताई देशपांडे क्रीडा प्रशिक्षिका आणि नेमबाजी प्रशिक्षिका यांच्या कार्याचा आढावा घेणारा दुसरा व्हिडिओ आपण नवदुर्गेच्या मालिकाद्वारे आपण प्रसारित केलेला होता. तिसरा व्हिडिओ आजचा आपण प्रसारित केलेला आहे आर्या आंबेकर संगीत आणि गायन क्षेत्रातील नामांकित अग्रगण्य नाव, सध्या आघाडीवर असलेले नाव आर्या आंबेकर यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची प्रेरणा घेऊन इतर महिलांना आणि मुलींना प्रेरणा मिळावी यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवला होता. आर्या आंबेकर यांचे कार्य आणि कर्तृत्व संगीत आणि साहित्य संगीत तसेच सिनेसृष्टीतील योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. कमी दिवसामध्ये आणि कमी कालावधीमध्ये त्यांनी आपल्या अपार कष्ट करून आणि गायन क्षेत्रात आणि संगीत क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं आहे. त्यांच्या कार्याची व कर्तृत्वाची ओळख सर्वांना व्हावी याच उद्देशाने हा व्हिडिओ आपण नवदुर्गा सन्मान स्त्रीचा महिलांचा कर्तृत्वाचा या मथळ्याखाली आज आपण तिसरी माळ रंगनिळा आणि आपल्या नवदुर्गा होत्या आर्या आंबेकर यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आपण बनवला होता. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ कसा आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपला यूट्यूब चॅनल हा सामाजिक, क्रीडा आणि शैक्षणिक असा त्रिवेणी संगम असलेला यूट्यूब चॅनल आहे. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, फॉर्म फिलअप भर फॉर्म भरण्यापासून ते फॉर्मची तारीख अंतिम मुदतपर्यंत, तसेच ग्रामसेवक, तलाठी भरती, शिक्षक भरती, सरळ सेवा भरती, गट ब, गट क, एम पी एस सी, राज्यसेवा, मुख्य सेवा यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी याच उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो, शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो, माहिती देत असतो विद्यार्थ्यांना. आता लवकरच तलाठी भरती, पोलीस भरती येणार आहे, त्या अनुषंगाने देखील मराठी व्याकरणाचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तसेच टेट भरती नोव्हेंबर महिन्यात होणार आहे, त्या सं संबंधित अभ्यासाची व्यूहरचना कशी आखावी, अभ्यास कसा करावा याची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण प्रसारित करणार आहोत. त्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी याच उदात्त हेतूने आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. गणपतीच्या गणेशोत्सवाच्या काळात देखील आपण गणपतीचे ट्रेंडिंग, गणपती बाप्पांचे ट्रेंडिंग व्हिडिओ बनवले होते. नवरात्रीच्या काळात देखील ट्रेंडिंग व्हिडिओ येणार आहेत. शॉर्ट व्हिडिओ टाकणे चालू झालेले आहे. आता नवदुर्गेचा सन्मान या अध्यक्षतेखाली आपण पहिला व्हिडिओ ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर ताई यांचा साहित्य क्षेत्रातील योगदान इतरांना कळावा आणि त्यांचे मराठी क्षेत्रातील जे आहे कर्तृत्व इतर महिलांना प्रेरणा मिळावी याच उद्देशाने आपण त्यांचा व्हिडिओ बनवलेला होता. दुसरा व्हिडिओ क्रीडा क्षेत्रातील अग्रगण्य मानांकित तज्ज्ञ नेमबाजी प्रशिक्षिका दीपालीताई देशपांडे यांचा व्हिडिओ आपण नवदुर्गा दु दुसरा व्हिडिओ आपण बनवला होता. या नव शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात आपण कर्तृत्ववान महिलांचा आणि त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा याच उद्देशाने व्हिडिओची नऊ व्हिडिओंची मालिका आपण प्रसारित करणार आहोत. आता आपण पहिला व्हिडिओ तारा भवाळकर ताई ज्येष्ठ साहित्यिका, दुसरा व्हिडिओ नेमबाजी प्रशिक्षिका दीपालीताई देशपांडे आणि आजचा तिसरा व्हिडिओ आपण संगीत आणि गायन क्षेत्रातील पार्श्वगायिका आर्या आंबेकर ताई यांचा व्हिडिओ आपण आज प्रसारित करत आहोत. सर्व प्रेक्षकांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवरात्राचा उत्सव हा अत्यंत आनंदिक आणि आनंदिक वातावरणात तसेच आनंदाने साजरा करावा, तसेच विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्याचा आढावा घेणारे व्हिडिओ करून मी साजरा करणार आहे. तसेच तुम्हीही गणपतीच्या गणपती बाप्पांच्या जसे व्हिडिओंना पसंती दर्शवली तसेच या देखील शारदीय व्याख्यानमालेच्या म्हणजेच शारदीय नवरात्रीच्या उत्सवात निमित्त आपण नवदुर्गेचा सन्मान नऊ भागांचे विशेष प्रसारण करणार आहोत. या व्हिडिओंना देखील तुम्ही प्रतिसाद द्यावा हीच तुम्हाला नम्र विनंती. जय माता दी. शारदीय नवरात्री उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.